तासगाव येथील इंदिरानगर झोपडपट्टी धारकांच्या विविध मागणीसाठी दलित महासंघाचे अध्यक्ष मचिंद्र सकटे सर यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेवर पायतन मोर्चा काढण्यात आला. इंदिरानगर येथील घरे नावावर करावीत तसेच वीज व पाणी कनेक्शन मिळावे या मागण्यासाठी सदरचा मोर्चा काढण्यात आला. संपूर्ण शहरातून हातात पायतान घेऊन घोषणा देत हा मोर्चा निघाला. यावेळी नगरपालिकेचे अधिकारी गुळवणी यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. तसेच सदर मागण्याबाबत पंधरा दिवसात निर्णय घेण्याचे आश्वासन पालिकेमार्फत देण्यात आले. पायतान मोर्चाचे प्रतीक म्हणून निवेदनासोबत पायतानही ठेवण्यात आले. पंधरा दिवसात याबाबत निर्णय झाला नाही तर मोठा मोर्चा काढून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी मचिंद्र सकटे सर यांनी दिला आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष उत्तम मोहिते, तुकाराम सदाकळे, सखाराम साठे, अनिल सुहासे, विकास जाधव, शिवाजी गुळवे, संजय होळकर, शोभा सालपे, सौ पुष्पलता सकटे, वनिता ठोकळे सांगली यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होती.
तासगाव तालुक्यातल्या इंदिरानगर झोपडपट्टीतल्या बेघर लोकांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने गेली अनेक वर्ष आम्ही सगळे प्रयत्न करतोय, पण मुख्याधिकारी आणि नगरपालिकेकडून आश्वासनापेक्षा दुसरं काही मिळत नाही. म्हणून यापूर्वी दलित महासंघानं तिरडी मोर्चा काढला आणि एक आश्वासन दिलं, तेही त्यांनी वेळेत न पाळल्यामुळे आज आम्हाला पायतान मोर्चा काढावा लागला. आणि हे पायतान प्रतिकात्मक स्वरूपामध्ये निवेदन आणि पायतान आम्ही मुख्याधिकाऱ्यांना दिलेलं आहे. खरं तर आमच्या भावना एवढ्याच आहेत की प्रश्न सोडवा, आम्हाला संघर्ष नको आहे. आणि मला खूप आनंद आहे की मुख्याधिकाऱ्यांनी या मोर्चाची दखल घेऊन पंधरा दिवसामध्ये बेघर लोकांचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत जर काय बेघर लोकांचा प्रश्न सुटला नाही तर सोळा ऑगस्टला आम्ही पुन्हा एक मोर्चा काढू. ह्या मोर्चाच्या दोन तुकडे असतील, एक त्यांच्या घरावर मोर्चा असेल आणि दुसरा नगरपालिकेवरती मोर्चा असेल. आणि दुसरी एक गोष्ट की ही नगरपालिका जी आहे ती सत्तेच्या दृष्टीनं संजय काकांच्याकडे किंवा भाजपकडे आहे आणि त्यांची सत्ता नगरपालिकेत आहे, महाराष्ट्रात आहे आणि दिल्लीत पण आहे. जर का संजय काकांनी ठरवलं तर तीनशे त्र्याण्णव लोकांचाच नव्हे तर शहरातल्या आणि तालुक्यातल्या सर्व बेघर लोकांचा प्रश्न सुटू शकतो. आणि त्या दृष्टीने काकांनी प्रयत्न करावेत. त्यांनी जर मनापासून प्रयत्न केले तर ह्या लोकांचे प्रश्न सुटतील, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीनं, लोकशाहीच्या पद्धतीनं पुन्हा एकदा व्यापक भूमिका घेऊन आंदोलन तीव्र करावं लागेल. आणि दलित महासंघ जेव्हा आंदोलन करतो त्यावेळेला त्याला सीमा नसते, हे आज मला वाटते मुख्याधिकाऱ्यांना कळालेलं असेल.